परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
गेली 40 वर्ष आयर्लंडसारख्या देशामध्ये उत्तम वैद्यकीय सेवा देत असणारे डॉक्टर दिलीप जोंधळे दाम्पत्य यांनी आता आपल्या मातृभूमीची सेवा करण्यासाठी सामाजिक दृष्टिकोनातून भव्य हॉस्पिटल उभारलंय आणि त्यातून आरोग्यसेवेचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलंय. ही बाब अत्यंत समाधानकारक आणि कर्तव्याची जाणीव करून देणारी आहे. हा आदर्श इतर डॉक्टरांनी घेतला पाहिजे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. डॉक्टर दिलीप आणि वसुधा जोंधळे यांनी नगर शहरातील तपोवन रोड या ठिकाणी सुरू केलेल्या इंडो आयरिश हॉस्पिटलचं लोकार्पण सोमवारी मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. या हॉस्पिटलमध्ये 170 बेड्स आणि 50 बेडचा सुसज्ज ICU विभाग असणार आहे. तर बालरुग्णांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत वैद्यकीय सेवा देण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर आणि आधुनिक तंत्रज्ञान आणलं गेलंय. त्यांच्या उपचारासाठी स्वतंत्र व्यवस्था असणार आहे. आयर्लंड या ठिकाणी एक सुसज्ज हॉस्पिटल असून परदेशातील तज्ज्ञ डॉक्टर मंडळी देखील या हॉस्पिटलला वेळोवेळी भेटी देणार आहेत. हे हॉस्पिटल म्हणजे डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील दुवा म्हणून काम करणार आहे. यातून मला काहीही कमवायचं नसून एक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करायचा आहे, असं हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दिलीप जोंधळे यांनी सांगितलंय. सर्वांचं स्वागत यश जोंधळे यांनी केलं, तर सर्वांचे आभार डॉक्टर वसुधा जोंधळे यांनी मानले.
इंडो आयरिश हॉस्पिटलचं माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हे हॉस्पिटल 170 बेड असून मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल आजूबाजूच्या सगळ्या पेशंटची सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यायची सोय करत आहे. अजून हॉस्पिटल पूर्ण तयार नाही आहे, पण पुढच्या 1, 2, 3 आठवड्यामध्ये आम्ही इनपेशंट घ्यायला सुरुवात करणार आहे.
आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलंय ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे. ह्याचा आम्हाला कायमच काय म्हणतात आमचं होप होती की आता हॉस्पिटल आम्ही बांधलंय आणि आम्ही काय म्हणतात geriatric assessment, geriatric treatment, diabetes हे सगळं प्रिव्हेन्शन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्प्रूव्ह करू, हे सगळं आम्ही इथे देणार आहोत. आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे. आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल डॉक्टर्सचं नसतं, सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं. कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार ते आमच्या आईवडिलांसारखी देणार, की आमचं एम आहे. That's why we are here. Okay, thank you for everybody. Anyway, thanks for all of you coming.
आयर्लंडमध्ये स्वतःची प्रॅक्टिस चांगली चालत असताना पती पत्नींनी दोघेही डॉक्टर असताना इथली प्रॅक्टिस सोडून आपल्या इथे नगरमध्ये ज्या भूमीशी आपलं नातं आहे, जिथले भूमिपुत्र आहे, त्या ठिकाणी येऊन लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टर साहेबांनी केली आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन जर अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला तर आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे की अनेक ठिकाणी आपल्याला असा दुर्धर आजार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही. पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून आणि राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊ आणि आपण जेवढं काही कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आता देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना, आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता आपण इथे येऊ या भावनेने हे दाम्पत्य या ठिकाणी आले आणि या ठिकाणी मोठं आयर्निश हॉस्पिटल एवढं उभं केलं आपल्या सगळ्यांची सेवा करण्याकरता. मी मनापासून हृदयापूर्वक त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांना निश्चितपणे यशस्वी करतील असा विश्वास व्यक्त करतो. वकील साहेब, मान शिंदे साहेब पण आहेत, त्यांनाही पण शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपल्या स्टाफला, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यावेळी माजी मंत्री आमदार राम शिंदे, अभय आगरकर, भारतातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रणजित जगताप, आयर्लंड येथील डॉक्टर जसवीर पुरी, महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधिज्ञ Satish Mane Shinde, doctor Dilip Padghan, doctor Suhas Jadhav, Shibani Jondhale, Digvijay Jondhale, Vikrant Kale, Shweta Kale, Prashant Kale, Minal Kale, Deepak Naikwadi, Milind Korde, Pradeep Kanthale, Pratibha Pawar यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राकेश जोंधळे, प्राची जोंधळे, रोहित जोंधळे, पल्लवी जोंधळे, ज्ञानेश्वर जोंधळे यांसह अनेकांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात नगरकरांची आणि डॉक्टरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.